chilblain हा एक आजार आहे जो थंडीच्या दिवसामध्ये उद्भवतो. थंडीमुळे जनजीवन विचलित होतं. अशा परिस्थितीमध्ये chilblain नावाच्या सर्दी तापाचा आणखीन एक आजार होण्याची शक्यता वाढली आहे. chilblain हा काही नवीन आजार नाही आहे. हिवाळ्यात होणारा हा एक सामान्य रोग आहे. विशेषतः ज्या महिला थंडीत काम करण्यासाठी बाहेर पडतात त्यांना याचा धोका अधिक असतो. अनेकांना या आजाराबाबत माहीत नाहीये. पण chilblain म्हणजे काय हे आता आपण जाणून घेऊयात. आता chilblain म्हणजे नेमकं काय, हा आजार काय हे जाणून घेऊयात. हिवाळ्यात जास्तीत जास्त वेळा थंड हवेच्या संपर्कात आल्यानं हात, पाय आणि शरीराच्या छोट्या रक्तवाहिन्या सुजतात. यालाच chilblain असं म्हणतात. या आजारामुळे हातापायाची बोटं आणि बऱ्याच केसेसमध्ये कानाचा खालचा भाग सुजल्याचं दिसून आलंय. दरम्यान काही जणांमध्ये गाल आणि चेहऱ्यावर देखील सूज आली आहे. जर हातापायांच्या बोटावर किंवा गालावर अचानक तीव्र खाज, जळजळ होत असेल तर या आजाराची सुरुवात असू शकते. या व्यतिरिक्त तीव्र वेदना आणि खाज आल्यामुळे तो भाग हलकासा लाल देखील होतो. वास्तविकता तीव्र थंडीत अचानक गरम वातावरण तयार झाल्यास चिनब्लेन्सची समस्या निर्माण होऊ शकते. जर समजा चिनब्लेनची समस्या निर्माण झाली तर करायचं काय? जर आपल्यालाही अशीच समस्या जाणवत असेल तर मग नखांनी ओरखडे न लावता त्या भागाला कपड्यांनी चोळा. त्याचप्रमाणे बऱ्याचदा लोक थंडीपासून संरक्षण करण्यासाठी आगीचा किंवा शेकोटीच्या शेजारी जाऊन बसतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. थंडीत चिलब्लेनची समस्या उद्भवल्यास आगीजवळ किंवा शेकोटीजवळ बसून ऊब घेऊ नका, अन्यथा तुमची चिलब्लेनची समस्या अधिक वाढू शकते. या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घाला आणि तुमचे हातपाय काही वेळासाठी बुडवून ठेवा. जर आपल्या समस्याने तीव्र रूप धारण केलं तर आधी डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि शक्यतो थंडीत बाहेर जाणं टाळा. आता चिनब्लेनची जर समस्या निर्माण झाली असेल तर खबरदारी काय घ्यायची? दुचाकी चालवताना हात मोजे आणि पायात देखील मोजे घाला. महिलांनी घरी वावरताना मोजे घालण्याबरोबरच कापडी बूट देखील वापरायला हवेत. शक्यतो हातपाय थंड पाण्यापासून सुरक्षित ठेवा आणि थंडीत प्रवास करणं टाळायला हवं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.